ऐक, आपल्यावर वेळ आली, मराठे सगळे एक झाले, तू आमच्या कोणी. मला एक सांगा, हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही, त्यांच्या संग बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे. आपल्या डोळ्या देखता ते मराठा आणि ओबीसी वाद हे म्हणतात. मराठा एक झालाय, ओबीसीने एक व्हा. मराठ्यात आणि ओबीसीत वाद आहे, हे मराठ्यांच्या नेत्यासमोर ते म्हणायला लागलेत. मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे आम्ही कोण आहेत, आम्ही मराठा आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहेत, आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम करतात कसे? सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली उतरायला पाहिजे. मराठ्यांची जात बदनाम होत असताना तुमची जात बदनाम तुमच्या डोळ्या देखता होती, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा. आम्ही आहेत म्हणून तुम्ही आहेत. गोरगरिबांच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे. इथं पक्ष आणू नका, आपले लेकरं मोठं करायचं बघा. माझ्या अंगात शक्ती नसतानाही, माझं शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी. तुमच्या डोळ्या देखता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता? इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तुमच्या आजूबाजूला वळून बघा, आजच्या बैठकीला कोण नाही. मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, त्याच्या घरी जाऊन पाय पडा, त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे, राजकारणाचा नाही. तुझ्या पाय पडून सांगतो, जातीचे लेकरांनी जात मोठी करायची. भुंगेन भांगेन खात असतो बरं का मी, येवलेवन आलं काय रे? त्याला समजून सांगा, तुझ्या पाय पडतो, जातीचा प्रश्न एवढी संधी आहे, आरक्षण मिळून आपले लेकरं मोठे होतील, सगळे जाती गुणवरते तू वळ. बहुतेक तर मला अंदाजा तसा दिसतोय, हे दाटू मोठी व्यासपीठावर एका कोण कार्यक्रम लावते का काय की, तरी पण समजून सांगा जात महत्वाची. आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषदला उभं राहायचंय, पंचायत समितीला उभं राहायचंय, त्याला सरपंच व्हायचंय.
त्या टायमाला त्याला सांगायचं, जातीच्या लेकराला गरज होती तेव्हा बैठकीला येत नव्हता, नेत्याच्या मागा माग पळत होता पत्रवळी घेऊन. आता चल वय बाहेर, कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर येणार आहे. सरळ या अंभोरा नगरीतून सांगतो, शेवटचा चान्स, मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका. दुसऱ्यासाठी लय परिणाम वाईट भोगायला लागतं ना. आत्ताच मोदी साहेब आली तर झोपायची वेळ आली. जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट वाटतंय बोलल्याला, तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी देऊन टाका, ते येडं आमच्या मागं लागलंय. नसता मराठा आणि कुणबी एकाच्या जर कायदा पारित नाही केला, विधानसभेला मैदानातच ह्यो पठ्ठ आहे. बघतोच तुमचा कसा कार्यक्रम लावायचा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबालाही सांगतो, ते तेरे नामला समजून सांगा. माया नादी लागलेले सगळ्याचे तांगे पलटी केलेले आहेत ना, माया नादी लागू नको म्हणून सांगा त्याला. भांग पाडी तो कसला घालून माया नादी लागू नको. ते 15 रुपयाचा बेल्ट घालणारा जामनेरचा गप केलाय, याला गप करा. तो सगळं मतदान 67 सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात. मराठ्याच्या जीवावर वळवळ येतोय, गप बस म्हणा. याच्यानंतर जर गप नाही बसला, मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही. देवेंद्र फडणवीस साहेब त्याला सांगा, इतके हाल होतील की खूप. बाकीच्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे. बाकीच्याची काळजी तुम्ही करू नका. तुमचं याच्यासाठी कौतुक करतो, तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली आणि तुम्ही विराट रूपाने सभा घेतली, तुमचा मनापासून कौतुक करतो. इकडच्या कोपऱ्यात तर नजर सुद्धा पुरत नाही. मी हटत नाही, कुणी आडवा येऊ द्या. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे सरकत नाही. तुम्ही हटू नका. तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी. नारायणगडला 8 जूनला मोठा कार्यक्रम होतोय. इथून आपला परिसर सगळा नारायणगडवर त्या 8 जूनला आला पाहिजे. एकाने ही घरी राहायचं नाही.